बघू शकता काहीच सगळ्यांना वाटून झाल्याच्या नंतर बघा कशी महिला मंडळ बसले की काय ग विषय संपवला अक्का यो. तर हाय फॅमिली, मी कुणाल दळवी, आपल्या आजच्या नव्या व्हिडिओ तुमचं स्वागत आहे. ना आज आहे माहीचा बर्थडे. आता सध्या आता गेलो भाड्यावर, भाड्याला चाललोय घरी. बघू आता बर्थडे सेलिब्रेशनचा कसा काय विषय आहे. जाऊ आता बघू काय, तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. चलो काय चालतंय. हाय ओके गाईस, तर चला जस्ट आलेलो आता बंगल्यावरती. बर्थडे गर्ल अजून रेडी होतं. यो भाई आता भरोसा काम चालू. ऐ दोन्ही गाल भरले ना रे. आमची मंडळी पण आलेली आहे सगळी. तिला नाही आणली का? इंजेक्शन मारले ना तिचं छोटीचं आमच्या. चलो गाईज, तो सर बर्थडे गर्लला बघू आपण. ही बा
ए बाबा आमचे.
ओके गाईज, काय रे तयारी बिरी? अरे काय आहे मोकळा मोकळा ठेवले तयारी बिरी काही करा ना, फुगं बिगं लावा. इकडे घेतली आता लावीच. तर आता आपण आपणच तयारी करून घेऊ जरा. डेकोरेशन डेकोरेशन आहे, डेकोरेशन जिंगालाला जिंगालाला जिंगालाला.
डेकोरेशन.
चलो गाईज, ओके गाईज, तर बर्थडे गर्ल आलेली आहे मस्त. बघू इकडे बघू. ओहो अजून तयारी चालूच आहे का? मग लाईटी पेटवा ना अशा. ही बा हट. बरोबर तयारी करा के. मेकअप किती किती किलो केली मेकअप? नाही रे केला मेकअप, मेकअप नाही केला जास्त. काय बोलता गाईज, कसा का विषय बरोबर आहे ना?
बरोबर आहे सगळा. तुम्ही बरे आहेत ना?
आम्ही बरे आहो. नाही मग निघेल ना. हा बर्थडे गर्ल बघू शकता कशी बर्थडे.
गाईज फोटो काढा, चला फोटो काढायला, चला फोटो काढायला. पहिले फोटो काढून घ्या सगळ्या फॅमिलीचा, नंतर दरवेळेस फॅमिलीचा फोटो काढायचा राहून जातं, काय विषय नाही. आता सगळी होतील ऍडजस्ट. या चला, या या पटापट या, या ना फोटो काढायला. चलो गाईज, चला रे पटापट, सगळे ऍडजस्ट होतं मस्त तोपर्यंत. ये ये नंतर डिस्कशन करा, या या ना. गाईज तर आता मस्त की आपण केक कापून घेऊ. फोटो पण काढून झालेला आहे. फोटो राहता आमचा सगळ्यांचा फुल फॅमिली फोटो घेतलेला आहे. आता केक कापाची तयारी चालू आहे. याची मजा बघा तुम्ही, याची फक्त याची मजा बघा केक खाताना पाहिजे. विषय करले नाही नाही करू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Mahi, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है happy birthday to you Tanu, birthday to you. ए यो बा भाई, ए ए बाईचा जलवा, ए ए बाईचा जलवा, ए ए ए
इकडे बघा ना बा.
माई त्यांनी बरं कसं काम केले.
हे घे रे. हे रे.
ए, ये ना माही.
देवा,
ये केला फोटो का?
काढला फोटो बाबा सचिन ना या काय घेतले तुम्ही नाही काही जरा बरा हा?
मी आवडत नाही तिला.
हो या
हा
भरू नका, ती खाणार नाही. चला.
चला गिफ्ट वाले.
कोण दिसत नाही. Excuse me.
यो कॅमेरामॅन ये बा हे तो पण नेला बघ. थांबा.
तो मग त्याला आता केला.
यो कॅमेरामॅन बघा. हे ग हे बघ कसा फोटो करतो. हा जमते का रे?
बघ काढला का बघू, पहिले दाखव मला.
ए जमते का?
भाऊ कसा आले दाखव.
दाखव फोटो कसा खाली बघू पहिले.
हो नाईस वाव.
वा वा बेटे वा. इकडं आलं फोटोशूट चाललेलं आहे. चला फुल पब्लिक मस्त. हो हो बघू शकता तुम्ही. हे जलवा. हा
आता उलटा रेट कमी केला त्यांनी.
सचिन दलवी मॅन फ्रॉम
आता चारशे रुपयाला द्यायला लागला.
थंडा वाढायला चाललेला आहे. इकडं केक डिस्ट्रीब्युशन चालू आहे मस्त. इकडं थंडा राहणार नाही ना तवर. केक खायला बोलवतो नानी. ही बघ कशी बसले खायचा कामाने एक नंबरच. अरे चल वेटर पडा पटले, ज्यादा टाइमपास नहीं करने का. चलो बर्थडे गर्ल बघा. <laughs> गणे काय आवडा केक खायचा का? हा केक बघ कसं खातो.
बॉक्स किती?
ही बर्थडे गर्ल
त्याच्या का- मागे तारीपाट चालू असेल नाही विकू शकतील.
बघू शकता काहीच सगळ्यांना वाटून झाल्याच्या नंतर बघा कशी महिला मंडळ बसले केक खायला.
कसा काम आहे.
ग विषय संपवला अक्का यो काय आहे या बघ नको बाद झाला. इकडे बघू शकता.
अरे बस झाला, जेवायला न्यायचं तर.
तुझाच वेळ तेव्हा परत आला का यो मेन मम्मी दाखवू दे बर्थडे गर्लची मम्मी बघ. ए ताट जेवण थाला जेवण बसले डायरेक्ट. हे बघ हे विषय.
बस बस बस.
उय, आई.
ओके गाईस, तर आता सगळी मस्त जेवायला बसली आहे ना. नानीचा वारता सगळे आम्हाला जेवायला मस्त. इकडं नानासा बसले आणि इकडं सगळे आम्ही बसलेलो आहे जेवायला. बघू शकताय बा. खावणे को दोरे तेव्हा तिकडं बसले ना अर्धे तेव्हा अजून आलं नाही काहीच. मग काय आहे भाई, नाग्याचं नाग्याचा बाई. चला जेवून घेऊ आता मस्त पैकी, मग बघू नंतर कसा काय विषय काहीच. ओके गाईस, तर मस्त जेवून झालेलं. जेवण थोडा मटण त्याने आमच्या नाग्याचा जरा तिखट बनवलेला होता. सगळं आपू आपू करतात. हा काहीच बोलू शकत नाही सध्या. कसं वाटतं जेवण आजचा, कसा होता?
दूर निघला दूर निघला आवरा तिकट कधीच एकच नंबर.
हा इकडे धूर निघला.
लजीज.
यांना लागला तिखट, याला ना मनाला लागला तिखट.
मी जेवण थोडासा
याचा सुद्धा शेंबूर निघला.
देव्याचा डोलं पुशी झाले बा.
देव्या
भाव्या भाव्या सांग काही नाही, नॉर्मल. कसा होता? तिखट होता काय? हा हो ना, नागेदाची होते, त्याला सांगायला लागते रे.
नाही पाणी दे ना, पाणी.
कोण
रोनी पाणी दे ना.
अर्णव अर्णव.
याचा मेन रिव्ह्यू कसा वाटा? क मस्त वाटला.
अरे डोल्यांच्या पाणी येत होता तुझ्या.
पाणी हेच तर तुझा घाम निघत होता.
तुझ्या पण मी तुझ्या पण बघत होतो.
गाईस खूप तिखट होता.
याचा तर विषयच नाही.
याला वडापाव तिखट,
यांना
याला वडापाव तिखट लागतं.
बघू शकता काहीच कसं क्रिकेट होता. ब ह्यो पास केला लागला बघला.
विकेट विकेट काही विकेट आहे. आउट. मोये मोये.
बघू शकता काही दोघी जण बोलायला ऐकायला बघा किती जण बसल्यान. बघू शकता किती ऐकायला बसल्यान ती बघ तिकडं दोन तीन चार पाच सहा. तू त्यात तुझं कामच तो बघ. ओके गाईस, तर चला बर्थडे झालेला आहे, सगळी निघलेली महिला मंडळ. महिला मंडळाची मीटिंग आता संपलेली आहे. नवीन महिला मंडळ येत आहे आमची. अध्यक्ष, उपाध्यक्ष, ही सगळी खजिनदार, अध्यक्ष ऑलरेडी आहे, ही सगळी मंडळी. ओके गाईस, चला आता जाऊ मस्त घरी. काय गाईस बोला, बोल. चॅनलला सबस्क्राईब करा आमच्या.
लाईक
कुठे? हा बोल, बर्थडे कर, बर्थडे कर, बोला बर्थडे बोल ना आता. हा बोल ना. हा हा बोल ना.
काय बोलू?
लाईक करा, सबस्क्राईब बाई.
चला चला चला, घरी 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 चला आपण कटाले.
काय रे?
तुम्हाला उठू का? ए चमकत मला चमकत माई काय आहे?
हा बोल बोल, तुमची महिला मंडळ बोल बाबू, फुल डिस्कस. हा हे बा,
बये, अरे बये बये.
काय चालू तुमचा?
तनुला
ओके काय, तर चला आजच्या ब्लॉग आपण इथं एंड करू. आज छोटासा ब्लॉग होता, मस्त माहीचा बर्थडे होता. तो ब्लॉग कसा वाटला, काय वाटला कमेंटमध्ये सांगा ना. आपल्या चॅनल तुम्ही नसेल त्याला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. Bye guys.
Bye.